कडक कपडे घालण्यापेक्षा काम कडक करणं याच्यावर विश्वास आहे आपला. नाही, ठीक आहे, नसेल आमच्याकडे कपड्याची स्टाईल, पण आमच्या कामाची स्टाईल सगळ्या जनतेला माहिती.
साईबाबा संस्थांमधील कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी दिनांक 26/1/2020 रोजी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेची स्थापना करून संस्थांमधील सर्वच कर्मचारी यांना कामात ज्या काही अडचणी सातत्यानं येत होत्या त्यांचा पाठपुरावा करणारे, सदैव कर्मचाऱ्यांचे हित जोपासणारी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना या संघटनेच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांच्या मदतीला धावून गेलेली आहे. कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना संकटाच्या वेळी सर्व प्रकारची मदत या कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून केली जाते. कर्मचाऱ्यांचे सुखदुःख वाटून घेण्याचं काम संघटनेनं केलं. तरी या संघटनेच्या अध्यक्ष अरुणभाऊ जाधव यांनी अनेक मयत झालेल्या कर्मचाऱ्यांना अपघात विमा असेल किंवा कुटुंबासाठी आर्थिक मदत संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. तसंच कर्मचाऱ्यांच्या विभागीय क्रिकेट व व्हॉलीबॉल स्पर्धेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांमध्ये खेळाविषयी आवड निर्माण करण्याचं काम केलंय. संघटनेच्या वतीने कर्मचारी वर्गाचे प्रश्न सातत्यानं संस्थान प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. संघटनेमुळे अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न देखील सुटले आहेत, मार्गी लागले आहेत. कर्मचाऱ्यांना आपलीशी वाटणारी संघटना म्हणून श्री साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटनेचं नाव आहे.